आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
जिल्ह्यातील खेळाडू राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर चमकण्यासाठी क्रीडा संकुले दर्जेदार बनवा, पालकमंत्री प्रकाश आबिटकर. विभागीय, जिल्हा व तालुका क्रीडा संकुलाचा पालकमंत्र्यांनी घेतला आढावा. जिल्ह्यातील जास्तीत जास्त खेळाडू राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर चमकण्यासाठी विभागीय, जिल्हा आणि तालुका क्रीडा संकुले अद्ययावत आणि दर्जेदार बनवा. त्याचबरोबर नवीन बांधकामे करताना क्रीडा वास्तुविशारद नेमून क्रीडा संकुले आकर्षक होतील याकडेही लक्ष द्या, असे सांगून विभागीय क्रीडा संकुलातील जलतरण तलावाचे निकृष्ट बांधकाम करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करा, असे निर्देश पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिले. पालकमंत्री श्री आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा क्रीडा संकुल तसेच आजरा, राधानगरी व भुदरगड तालुका क्रीडा संकुल समितीची बैठक सर्किट हाऊस येथे घेण्यात आली. यावेळी ते बोलत होते. यावेळी आमदार अमल महाडिक, क्रीडा विभागाचे उपसंचालक माणिक पाटील, जिल्हा क्रीडा अधिकारी विद्या शिरस, भुदरगड तहसीलदार अर्चना पाटील, राधानगरी तहसीलदार अनिता देशमुख, आजरा तहसीलदार समीर माने, समिती सदस्य उपस्थित होते. आमदार अमल महाडिक म्हणाले, क्रीडा संकुलाचा प्रस्ताव तयार करताना सर्वसमावेशक आराखडा तयार करावा. तसेच निधीच्या उपलब्धतेनुसार टप्प्याटप्प्याने कामे हाती घ्यावीत. कोल्हापूरमधील संभाजीनगर येथे विभागीय क्रीडा संकुल उभारण्यात येत आहे. या क्रीडा संकुलातील कामांची माहिती क्रीडा उपसंचालक माणिक पाटील यांनी दिली. जिल्हा क्रीडा संकुलासाठी शहरातील क्रीडा सुविधा विकसित करण्यायोग्य जागा उपलब्ध होणे आवश्यक आहे. या दृष्टीने शेंडा पार्क येथील लेपर कॉलनी व कृषी विभाग यांच्या ताब्यात असलेली एकूण पंचवीस एकर जा जागेची मागणी जिल्हा क्रीडा संकुलनासाठी करण्यात आली आहे. या ठिकाणी विभागीय क्रीडा संकुलात उभारण्यात आलेल्या क्रीडा सुविधांशिवाय इतर सुविधा विकसित करण्यात येणार आहेत. ही जागा मिळवण्यासाठी जिल्हा क्रीडा संकुल समिती जिल्हास्तरावर प्रयत्न करण्यात येत असल्याची माहिती जिल्हा क्रीडा अधिकारी विद्या शिरस यांनी दिली. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.